नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर हा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि टोमॅटो बांधायचं राहिले, सगळे पसरले टोमॅटो. आणि जसं दोडक्याचं कारल्याचं वेल एकमेकात गुंडाळतात तसं गुंडाळ आहे. इकडं अलीकडे पातळ आहे, पण पुढं असं सगळं दाट गंजार आहे बघा. ठीक आहे, सगळं दाट आहे आणि एकमेकात गुंतले आणि त्याला फळ लागलं आहे ना, टोमॅटो लागले बारीक बारीक, त्यामुळे ती लय अलगद असं उचलायला लागतं, नाहीतर टोमॅटो चं घस आहे ती खाली पडतात मनानच, जरा धक्का लागोस तोपर्यंत पडते, म्हणून त्याला लय अलगद असं उचलायला लागतं.
भयानक ओरड.
हे असं घस लागली ती टोमॅटोचं बारीक बारीक, त्यामुळे त्याला व्यवस्थित उचलायला लागते. असं बांधून झालं, ह्या चार साऱ्या राहिली त्या बांधायच्या, पण आज काय पण करून ह्या चार साऱ्या बांधूनच घरी जायचं असं ठरवलं आहे. त्यामुळे सगळं पूर्ण करायचं आहे बांधून बघा. हे असं टोमॅटोचं घस लागले ती आणि लय अलंगद उचलायचं, म्हणजे काय होतं टोमॅटोचं घस पडणार नाही ते. आणि मांडव करायला वेळ झालं याचं कारण असं आहे की तारकाठी होती ती दोडक्याला गुंतली होती, मग तो दोडका तर संपला पाहिजे, म्हणून म्हटलं की थोडा लेट झाला तर चालेल टोमॅटोचा मांडव. आणि दोडक्याला दर पण होता चांगला, म्हणून म्हटलं लवकर दोडका काढायचा नाही तोपर्यंत ही टोमॅटो मोठं झालं आणि नवीन तडस करणं काही शक्य नव्हतं. या अर्धी सरी राहिलेली पण ही बांधून झाली बघा. आता ह्या तीन सऱ्या राहिल्यात बांधायच्या, पण ह्या तीन सऱ्या बांधल्याशिवाय आज काही घरी जायचं नाही. ह्या तीन सऱ्या बांधायच्या आणि मगच घरी जायचं असं मनाला ठाम ठरवलं आहे बघा. मग आता हे काय केलं, ही पण ओळ बांधून घेतली.
हम्म.
आता दोन तीन सऱ्या राहिली त्या त्या बांधून घ्यायच्या. व्हिडिओ काढायला कोण नसल्यामुळं ते आपला स्वतःच प्रयत्न चाललेला आहे व्हिडिओ काढायचा. आणि पाणी चालू आहे, एवढ्या सुतळ्या आणल्या चार पाच किलो, पाच किलो सुतळ्या आहे त्या. आणि ह्या पिशवीत पण आहेत थोड्या आणलेल्या, असं ठेवले त्या. पाणी चालू आहे, जर भिजले तर परत सुतळी वडत नाही ना, बांधायला लागल्यावर वडायला लागलं की ती सुतळी वडत नाही, मग त्याला व्यवस्थित ठेवायला लागते त्या. आणि पाणी चालू असलं ते भिजतील त्या. हे ठिबकला पाणी चालू आहे
हम्म.
हे असं. आणि फुलकाळ्याने चांगलंच भरलं आहे टोमॅटो. पाटात पाणी साठले आणि माझ्याकडनं बरोबर पिशवी सुतळ्याची पडली तिथंच. ह्या सुतळ्या अशा तारावर टाकलेल्या त्या कालच्या राहिलेल्या थोड्या आहेत त्या आधी संपवायच्या. मग आता बांधायला चालू करायचं. कमीत कमी तीन वाजेपर्यंत तरी हे टोमॅटो झालं पाहिजे, का तर माझ्याबरोबर आमच्या शेजारचा ताई आहे टोमॅटो बांधायला, म्हणून आता दोघीजणी संपवणार. ह्या दोन ओळी बांधून झाल्या, आता तीन ओळी राहिली त्या. जेवण सुट्टी करून झालेली. मग आता म्हटलं की टोमॅटो बांधायचा, तरी पण मी तुम्हाला दाखवते की मी कसं टोमॅटो बांधतोय. एवढं मोठं टोमॅटो उशीर झाला बांधायला खरं, काहीतर म्हणजे अडचण असल्याशिवाय उशीर होत नाही असं पण आहे ना. तरी खालचा दोडक्याचं जर तडं जरी कामं झालं की आपलं पटकन आणून उभा केलं. आणि अजून एक प्लॉट आहे त्याला पण हे करायचं आहे, तो काही एका सुतळीलाच आहे, अजून काय एवढा मोठा झालेला नाही, पण आता काही एवढा मोठा होईल याची वाट बघायची नाही, का तर ही बांधायला लई त्रासदायक आहे, उचलायचं आणि ती टोमॅटो पडतंय काय जीव कळकळायचा, त्यापेक्षा अगोदर बांधलेलं बरं. पण काहीतरी कारण असते ती, त्यामुळे आपल्याला काय जरा मागं पुढं कामकाज होतं या.
त्यामुळे हा मांडव जरा लेट झाला. पण आता पुढचा मांडव आहे टोमॅटोचा, तो लवकर घालायचा, म्हणजे एवढे त्रास होत नाही. आणि ह्या फांद्या बऱ्याच आल्या त्या, मी एका साईडचंच बांधत पुढं आली, ताई मागच्या त्या साईडचं बांधत येते. त्या दोघींनी एकच पात घेतल्या बांधायला, म्हणजे ह्या साईडचं मी बांधणार आणि त्या साईडचा टोमॅटो आहे त्या त्या बांधतात. असं जिगजॅग पद्धतीनं टोमॅटो केला आहे. पण भारी वाटते, पीक चांगलं असलं की त्रास झाला तरी जीवाला काय वाटत नाही का, तर आपलं पीक रानात चांगलं आलं आहे असं वाटतं. आणि पीक चांगलं आलं की समाधान वाटतं, काम करायला हुरूप वाटते किंवा मनात उत्साह लय असतो की बाबा एवढं चांगलं पीक आलं आहे, अजून कष्ट केलं तर अजून पीक चांगलं येईल, असं मनाला लय मोठं समाधान असतं. त्यामुळं हे टोमॅटो उचलायला आणि बांधायला काही वाटत नाही. काय तर नाही टोमॅटो चांगला आला आहे आणि नाही म्हटलं तरी एका झाडाला एक सात आठ दहा सुतळ्या लागते त्या, आणि अजून बारीक बारीक फुटी पण तेवढ्याच आहेत त्या. फळं लागली ती फुलकळी नगच भरले आणि मनाचं समाधान व्हायसारखं आपलं थोडं केलं पण ते चांगलं आलं आहे, असं एक मनाचं समाधान झालं. पीक चांगलं आलं की ते त्याला दर घाव किंवा न घाव, पण रानात पीक चांगलं असलं ना की मनाला लय भारी वाटतं की बाबा शेतात पीक चांगलं आलं आहे. सगळा खर्च करून जर पीक चांगलं आहे ना तर मग ते जीवाला लय त्रास वाटतो, एवढं कष्ट केलं आणि ते वाया गेलं. पण ते कष्ट केलेलं वाया गेलं नाही, पैसे हो किंवा न हो ह्यो पुढचा प्रश्न राहिला. पण आत्ता सध्याला शेतात चांगलं पीक हिरवंगार दिसतंय ना, त्याला रोगराया काय नाही, ह्याच्याकडनं लय समाधान वाटतंय. कडेला एक सुतळीचा तोडगा तोडून ठेवला आहे बघा, आणि ती सुतळी एकच वडत आणली, अजिबात जवळ सुतळी घेतलेली नाही, एका ह्याच्यावर सुतळीवर बांधायचं चाललंय. ती सुतळी मनानं पुढे येते, त्यामुळे सुतळ्याबरोबर वागवायचं काही कामच नाही. ही दिसत्या तुम्हाला एक सुतळी अशी वडत आणली आहे आणि मागं सगळ्या सुतळ्या काढून एका ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या. म्हणजे काय होतंय, ती सुतळीचा बंडल घ्यायला लागत नाही, सारखी सारखी तोडा त्याला जोडा, नवीन सुतळी वाया जाणार असं काहीही होत नाही. ब्लेडचं पान गळ्यात अडकवलं, हातात बांधलं होतं पण ते पानात अडकून हाताला कापल म्हणून ते आता काय केलं आहे, सुतळीत बांधलं आहे आणि ते गळ्याला अडकवलं, गळ्यात अडकवलं आहे. म्हणजे काय होईल, ती कापायला येते आणि अडकणार नाही ना कशात, आणि ती सारखं खाली ठेवायचं कुठं ठेवायचं हे शक्य नसते, म्हणून आपलं गळ्यात बांधून ठेवलं, म्हणजे कसं कापायचं ह्याचं भ्यान आहे. अजून बघा पुढं बांधत गेली तर मागं फांद्या आहेत त्याचं का तर एक एक उचलूनच ती बघून बघून बांधायला लागते. ह्या अशा पद्धतीनं टोमॅटो बांधणी बघा, त्या राहिलेल्या दोन सऱ्या पण झाल्या, आता ही एक सरी धरल्या, अजून दोन सऱ्या राहिल्या त्या. आज टोमॅटो पूर्ण करायचं म्हणजे ब बाकीच कामकाजाला कसं बरं पडते. रोज व्हिडिओ बनवायला जमत नाही का तर मी रोजच एक काम करत असते. मला चार दिवस झाले हे टोमॅटो बांधत्या, मग चार दिवस काय व्हिडिओ करायचा असं वाटतं, रोज त्यातच त्यातच व्हिडिओ करण्यापेक्षा मी आता बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही का तर दोडका चालू होता आणि रोज दोडक्यातलंच व्हिडिओ कसं टाकायचं म्हणून काय मी रोज व्हिडिओ बनवत नव्हते. पण आता म्हटलं की आता टोमॅटो बांधायचं चाललं आहे आणि ह्याच रानात आम्ही टोमॅटोची रोपं टाकली होती, त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि स्वतः रोपं टाकून स्वतः टोमॅटोची रोपं मोठी करून लावलेली आहेत बघा. आणि हा तर टोमॅटो बांधले की कसं खराब होतात ना, आणि आता अजून बघा हे एवढं राहिले टोमॅटो बांधायचं.
पूर्ण होईल वाटत नाही, पण बघू, प्रयत्न तर करू. आता दुपार तर झाली, पण प्रयत्नार्थे परमेश्वर. सुतळ्या तर दोन किलो संपले, त्या दोन किलो राहिले असतील, अडीच किलो तीन किलो असतील अजून, दोन तीन किलो संपले त्या. ही जेवण खाऊन पिशवी अडकवल्या, पण आता होतंय का नाही काय माहीत. का तर सुतळी बरीच लागत्या. वाटलं मला होईल, मनात जिद्द असते रानात हे काम पूर्ण करायचं, पण होतंय का नाही हे काय माहीत नसतंय. हे असं बांधून हे झालं बघा. आणि अशा रीतीने टोमॅटो सगळं बांधून झाले, अजिबात टोमॅटो बांधायचं राहिलेलं नाही. हे काय प्रत्येक सरी ना सरी बांधून झालेली आहे. मला वाटलं होतं होणार नाही, पण म्हटलं आता व्हिडिओ शेवटच काढायचा, झालं तर व्हिडिओ करायचा, नाहीतर नाही करायचा. पण झालं बरं का बांधून टोमॅटो, सगळ्या सरी अशा बांधून झाल्यात आणि सुतळ्या पण सगळ्या संपल्यात, कारण सुतळी भरपूर लागली ह्याला. आणि फळं बघा कशी आहेत, फळं भरपूर लागलेत टोमॅटोला आणि फुलकळी पण बरीच आहे. क्लिअरिटी मोबाईलला नसल्यामुळे एवढं काही दिसत नाही, पण फुलकळी भरपूर आहे. हे काय अजून शेंडा चालू आहे त्याचा आणि हिरवंगार असं झाड आहे, जास्त रोग पण नाही त्याच्यावर. अशा पद्धतीनं टोमॅटो हे केलं. प्रत्येक सरीत जाऊन दाखवते, जरा कुठं कुठं पातळ झाले टोमॅटो. आणि ह्या एवढ्या सुतळ्या राहिल्यात बघा. आणि ह्या सुतळ्या आता मी घेऊन जाते, का तर आता सुट्टी झालेली आहे आणि टोमॅटो बांधून झाले, त्यामुळं असं मनाला समाधान वाटतंय की बाबा ठरवलेलं काम आज पूर्ण झालं. हे बघा, हा सगळा प्लॉट असा हिरवागार दिसतोय, सगळं टोमॅटो बांधून झालं आणि बांधून झाल्यानंतर लयच भारी दिसतंय. अशा पद्धतीनं किती भल्या सुतळ्या लागलेत बघा. एक ना एक ओळ बांधून झाली. ही पातळ होती ना, इथं रोपं टाकलेली होती ना, हा एक दोन खांडावरचा बेड पातळ आहे, इथं रोपं टाकलेली होती, मग तीच रोपं सगळ्या शेतात लावली ती. आणि तिथलंच बरोबर टोमॅटो एक नाही बारीक आहे, बाकी सगळीकडे टोमॅटो चांगला आहे. आणि पाणी काढल्याने एवढे पाच टोमॅटो पडलेले घावल्यात, पण ती मात्र कशाला करायची म्हणून गोळा करून घरी घेतल्यात बघा. एका दोरीत कसलं भारी दिसतंय. आणि ह्या एवढ्या सुतळ्या राहिली त्या, मागणं आणखीन आणायला सांगितल्या होत्या थोड्या, त्यातल्या ह्या एवढ्या आणखीन राहिल्या बघा. म्हणजे सुतळी बरीच गेली. मग व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तिथं अडकव पिशवीच्या तिथं कुठं अडकवले.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.